ही नाश्ता झाल्यानंतर सकाळची कॉफी हळूहळू दाखवत होते, कारण सांडेल याची भीती वाटत होती. तर आज बनवणार आहे गवारी. तर गवारी बनवणार आहे मी पातळ रस्सा. बघूया सातारा स्टाईल पातळ रस्सा. तर गवारीचा रस्सा भाजीचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे. त्याच्यानंतर ही आपली रस्सा भाजी तयार आहे. आज सोयाबीनची भाजीसुद्धा बनवणार आहे. याची रेसिपी मी चॅनलवर टाकली आहे, पण आज रोज काय बनवायचं जेवणाला हा मोठा प्रश्न आहे. तर आज बनवणार आहे सोयाबीनची भाजी आणि गवारीचा पातळ रस्सा, जो मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर माझा हा ऑन स्क्रीन बोलण्याचा पहिला व्हिडिओ आहे, तर काही चुका झाल्या असतील तर प्लीज समजून घ्या. हा माझा पहिलाच व्लॉग असणार आहे. तर आपला गवारीची रस्सा भाजी तयार आहे. आणि कसं दाखवू, हे बघा, रेसिपी शूट करायसाठी काय काय करावं लागतं. पातळ जेव्हा रस्सा भाजी करतो ना, तर त्याचं शूट शेवटचं एंडिंगचं कसं घ्यायचं कळतच नाही, कारण त्या रस्सा भाजीचा मेन इंग्रेडियंट्स असतं ना, ते रस्स्याच्या खालीच असतं. ते कसं करायचं ते कळतच नाही. आता थोडीशी तरी गवारी दिसली पाहिजे ना, गवारीची रस्सा भाजी आहे म्हणून सगळी गवारी काढून एकावर एक एकावर एक ठेवून मी शूट केले. एक्सप्रेशन्स माझे जरा लाऊड झाले, म्हणजे मला कॅमेरा फेस करायला थोडा प्रॉब्लेम होत होता. तर या जेवायला आपलं जेवण तयार आहे. सोयाबीनची भाजी, गवारीचा रस्सा, भाकरी आणि भात. तर हा माझा पहिला व्लॉग असणार आहे जो मी पूर्ण दिवसाचा शूट केला. खरं तर अर्धा दिवसच झाला, कारण ते कॅमेरा घेऊन बोलायला थोडंसं अवघड वाटत होतं की कसं बोलायचं, कसं फेस करायचं. तरीही मी थोडासा प्रयत्न केला कॅमेरा फेस करून बोलण्याचा. कसा वाटला हा पहिला माझा first vlog ते नक्की मला सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. तर हा होता बोबा टी. काय आहे बोबा टी हे खूप मी बघितलं होतं नेटवर. तर मग यांना सांगितलेलं थोडं घेऊन या, बघूया काय आहे. मला वाटलं ही कुठली तरी ड्रिंक असणार आहे, पण ही कॉफी निघाली. आणि मी तुम्हाला दाखवलं ग्लासमध्ये ओतून की याच्या आतमध्ये काय होतं. मला वाटलं असं गोल चंक्स टाईप काहीतरी असतील, तर हे भलतंच काहीतरी होतं, पण आवडलं नाही मला. पण हे बघितलं ट्राय करून काय आहे नवीन काहीतरी वेगळं.
तर हे आहे बोबा टी आणि याच्यासाठी फेमस आहे बोबा बबल.
संध्याकाळी थोडं बाहेर गेलो वॉकसाठी, वॉक करून घरी आलो. घरातला जो पसारा होता तो तुम्ही बघू शकता, तो थोडासा आवरून घेतला, किचन वगैरे सगळं साफ केलं आणि आजचा हा दिवस असा माझा संपला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.